नमस्कार मित्रांनो, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, विदर्भामध्ये तेवीस जूनपासून शाळा सुरू झालेल्या आहेत. शाळा सुरू झाल्यामुळे शाळेत शालेय पोषण आहार वाटप केल्यानंतर त्याची दैनंदिन उपस्थितीची नोंद आपण एम डी एम ॲप किंवा सरळ पोर्टलवर करत असतो. परंतु काही शाळांमध्ये वर्गामध्ये पटसंख्या कमी जास्त झालेली आहे, त्यामुळे ऑनलाईन करण्यासाठी अडचणी येत आहे. यासाठी सुरुवातीला आपण विद्यार्थ्याची माहिती सरळ पोर्टलवर कशाप्रकारे अपडेट करायची आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. यासाठी आपल्या मोबाईल किंवा लॅपटॉपमधील गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये आपल्याला टाईप करायचं आहे एम डी एम Portal. या ठिकाणी सुरुवातीलाच आपल्याला एम डी एम Portal हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पी एम पोषण लॉग इन हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्या शाळेचा युजर I D आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि खाली जो हा कॅप्चा कोड दिसत आहे तो या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी I have read all the information यावर आपल्याला टिक करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. आता या ठिकाणी वर आपल्याला बरेच ऑप्शन दिसत आहे, यापैकी एनरोलमेंट हे ऑप्शन आपल्याला दिसत आहे, यावरच आपल्याला क्लिक करायचं आहे. शैक्षणिक सत्र पंचवीस सव्वीस दिसेल आणि महिना या ठिकाणी जून या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आता या ठिकाणी आपल्याला मी माझी शां माझी विद्यार्थी संख्या अपडेट केल्यामुळे या ठिकाणी आपल्याला ओपन होणार नाही. तर तुम्ही जर विद्यार्थी संख्या अपडेट केली नसेल तर या ठिकाणी आपल्याला आपल्या वर्गाची पटसंख्या टाकायची आहे. पहिल्या वर्गामध्ये जेवढे विद्यार्थी असेल ते या ठिकाणी टाकायचं आहे, दुसरीमधील विद्यार्थी टाकायचे आहेत, तिसरीमधील विद्यार्थी टाकायचे आहेत, चौथी, पाचवी. आपली शाळा एक ते पाच किंवा एक ते आठ असेल तर या ठिकाणी आपल्या वर्गाची पटसंख्या टाकायची आहे आणि या ठिकाणी आपल्याला अपडेट सुरुवातीला आपल्याला अपडेट करायचं आहे आणि नंतर अपडेट केल्यानंतर आपण फायनलाइजसुद्धा या ठिकाणी करू शकतो. आपण या ठिकाणी विद्यार्थी संख्या टाकल्यानंतर अपडेट यावर क्लिक करायचं आहे आणि अपडेट झाल्यानंतर आपल्याला M D M Portal मध्ये ॲपमध्ये कोणतीही अडचण येणार नाही. तर अशा प्रकारे आपण आपल्या शाळेतील विद्यार्थ्याची संख्या हे या ठिकाणी अपडेट करू शकतो आणि आपण ॲपमध्ये आपली दैनंदिन उपस्थिती नोंद या ठिकाणी आपण करू शकतो.